वरती येणार आहे.
1290.
12 590 रुपये, 1100ला जोडी. हा 350 रुपये मध्ये विथ बॉक्स. हा जोडी ऑफर मध्ये 500 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट, तर 340 रुपये. परत आली आपल्याकडे रुक्मणी पैठणी, 890 रुपयाला एक आणि 1600 रुपयाला जोडी. त्याच्या
नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिंचवड मध्ये कुणाल प्लाझा द्वारकादास श्यामकुमार या शॉपला भेट दिलेली आहे.
द्वारकादास श्यामकुमार चिंचवडला आपलं सगळं मनापासून स्वागत आहे. आणि आपण 2 महिन्यात एक कसं आहे, मागचा महिना आपण गुढीपाडवा आणि या मागचा महिना आपण लग्नसराई स्पेशल धमाकामध्ये जोडी ऑफर म्हणा, नवरीच्या साड्या म्हणा, आता ऑफरमध्ये ठेवलं होतं. पण आता कसं आहे, लोकांची डिमांड आहे की आमचं अजून या महिन्यात पण आमची खरेदी आहे, मग त्या ऑफरचा फायदा आम्हाला कसं घेता येईल, म्हणून त्या लोकांच्या डिमांडवरती आपण जे ऑफर जोडी ऑफर होतं त्याच्यामध्ये भरपूर काही ऍड केलेले आहेत अजून या महिन्यामध्ये 1 तारीख पासून, ते आपण सगळे आज एक्सप्लोर करणार आहे.
हा, हो, बरोबर. आणि
तर ताई आपण सुरुवात करणार आहे मानपानची साडी, हलकी साड्या ज्या असतात देण्या घेण्याची, त्याच्या आधी महत्वाची सूचना द्यायची आपल्याला, म्हणजे कस्टमर देवताना सगळ्यांना की आपल्याकडे सध्या ऑनलाईन फॅसिलिटी नाही आहे, ठीक आहे. कारण आपण हे होलसेलवाले जे दुकानदाराला सप्लाय करतो आणि तोच रेट आपण कस्टमरला देतो. ऑनलाईन मध्ये ती वस्तू त्या रेटमध्ये मग परवडत नाही, हा लफडा होतो.
बरोबर
आणि कुठे पण मिल नाव बघून फसू नका, साडीची रेट क्वालिटी चेक करा, रेट चेक करा चार दुकानं, मग साड्या घ्या.
बरोबर.
कारण हे डोला सिल्क येत आहे जे 350-400 रुपये अशी रेंज असते, विथ ब्लाऊज पीस असणार आहे. आपल्याकडे मिळेल बघा जोडी ऑफरमध्ये 500 रुपयाला 2 साड्या डायरेक्ट.
500 रुपयाला दोन.
हा 500 रुपयाला 2 साड्या डोला सिल्क. हे आता कसं लग्नसराई चालू आहे तर मानापानामध्ये खूप सुंदर पॅटर्न आहेत बघा, विथ ब्लाऊज पीस असणार आहे.
सुंदर साडी विथ ब्लाउज,
हा याच्यामध्ये बघा सगळं असं कलर असणार आहे. 500 रुपयाला 2 साड्या.
खूप सुंदर कलर आहेत आणि डिझाईन्स आपल्याकडे भरपूर आहेत.
हा डिझाईन, हा कॅटलॉग पीस आहेत.
लेस पट्टी
हे पण मार्केटला जवळजवळ तुम्ही घेतलं असं बॉक्सवाला आणि कॅटलॉग पीस घेतला तेव्हा मार्केटला 450 500 असं काही पण रेट सांगतात लोक तुम्हाला, पण आपल्याकडे मिळेल बघा 500 रुपयाला 2 साड्या.
500.
हे बघा विथ ब्लाऊज पीस असणार आहे. हे बघा हा ब्लाऊज आहे तिकडे आणि ब्लाऊज डबल स्टिच केलेला आहे, नाही लोकांना वाटेल काय एवढं छोटा आहे का, डबल स्टिच आहे.
हो,
मार्केटला तुम्हाला 450 रुपयाच्या खाली ही साडी भेटायची नाही, पण आपलं डायरेक्ट आपण स्वतःचं प्रोडक्शन आहे म्हणून ही 500 रुपयाला मी 2 साड्या देणार आहे.
ओके.
आणि त्याच्यामध्ये बघा कलर बघा, असं सगळं पॅकिंग पीस येणार. आता लग्नात वाटायला विटायला खूप छान पॅटर्न आहे ताई. 290 रुपये सिंगल पीस, 490 रुपये त्याची रेट आहे, पण आपलं होलसेलमध्ये 290 रुपये कॅटलॉग पीस.
200. याला पण लेस दिलेली आहे.
लेस बॉर्डर आहे, कॅटलॉग पीस आहे सगळं, लांबी रुंदी फुल आहे साडीची, फुल गॅरंटेड साडी आहे. 450 रुपयाची साडी आहे, फक्त 290 रुपये. त्यानंतर बघा ताई, हे थोडा डोला सिल्क मध्ये थोडा चांगल्या क्वालिटीचा कापडवाला आहे, मटेरियल आहे. हे बघा.
वा,
550 रुपयाची साडी आहे. पूर्ण साडीला बघा लेस बॉर्डर येईल शेवटपर्यंत. हे 700 रुपयाला जोडी मिळेल तुम्हाला ऑफरमध्ये.
बॉर्डर.
550 रुपयाची साडी आहे, 700 रुपयाला जोडी.
वा,
हे बघ,
कलर रेंज छान आहे. बॉक्स पॅकिंग आहे विथ ब्लाउज पीस डिझाईन्स.
700 रुपयाला जोडी.
वा,
जे एक लेरियाचा पॅटर्न मार्केटला जवळजवळ तुम्हाला 850-900 रुपये अशी रेंज असणार आहे या साडीची, पण आपल्याकडे तुम्हाला मिळेल फक्त बघा त्याची किंमत काय आहे, 890 रुपये, पण आपल्याकडे 1100 रुपयाला जोडी.
ओके. 1100ला जोडी.
हा, 1100 रुपये जोडी, कॅटलॉग पीस विथ ब्लाऊज.
वा,
हा बघा, हा साडीचा पदर आहे. पूर्ण साडी बघा एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारा फॅब्रिक आहे साडीचा. आणि हा इकडे ब्लाऊज बघा.
ब्लाऊज पण छान आहे एकदम.
हो, आणि त्याच्यामध्ये हे कलर बघा, 1100 रुपयाला 2 साड्या आहे. तर त्यानंतर बघा हे मानापानाची एक बनारसी सिल्क म्हणून साडी आहे. ते 550 अशी रेंज असते, पण आपल्याकडे मिळेल फक्त 340 रुपये.
पिशवी येणार आहे त्याला.
बनारसी सिल्क, हो, सगळं पाऊच पॅकिंग येणार आहे. हे बघ, हे फक्त सॅम्पल म्हणून दाखवतोय, याच्यामध्ये भरपूर कलर असते आपल्याकडे. हे थोडा भारीचा पॅटर्न आहे, विथ ब्लाऊज आहे आणि त्याचा भरलेला पदर असणार आहे. 890 रुपयाची साडी आहे, पण आपल्याकडे होलसेलमध्ये मिळेल तुम्हाला फक्त 590 आणि 1100 रुपये जोडी. 1100 रुपये जोडी, भरलेला पल्लू आहे त्याचा.
1100 रुपये
890 रुपयाची साडी आहे, 590 रुपयाला सिंगल, 1100ला जोडी. एकदम छान पॅटर्न आहे, चापून चोपून बसती साडी, बनारसी आहे, 890 रुपये आणि प्लस कोपर जरी आहे पूर्ण साडीला. हे बघ, कोपर जरीमध्ये 1100ला जोडी. प्लास्टिक बॉक्स मध्ये गिफ्ट द्यायला एक नंबर वाटतं साडी आणि त्याची रेंज पण फार कमी ठेवली आहे आपण. आता मार्केटला घेतली तुम्ही तर बघा 500 550 अशी रेंज असते, पण आपल्याकडे मिळेल फक्त तुम्हाला 350 रुपये मध्ये विथ बॉक्स.
विथ बॉक्स 350 रुपये.
हा, 350 रुपये म्हणजे 390 रुपये रेट आहेत, पण आपण जोडी ऑफर ठेवलेले आहे 700 रुपयाला जोडी.
ओके, हा पल्लू आहे आणि हा बेस आहे.
700 रुपयाला 2 साडी, 550 रुपयाची साडी आहे, तुम्हाला 700 रुपयाला 2 साड्या मिळेल डायरेक्ट. ह्याच्यात भरपूर डिझाईन आहे, हे सॅम्पल म्हणून दाखवतो तुम्हाला.
ओके,
याआधी याच्यामध्ये नाही का ते गोल्डन कलर यायचे बघा, बनारसी इंस्टावर लय फेमस झाली ती साडी, त्याच्यामध्ये आपण कलर बनवलाय आणि त्याची रेट पण फार कमी ठेवलेली आहे आपण.
हा,
ते मार्केटला 890 रुपये रेट आहे, पण आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये बघा हा पदर आहे, पदराचं पुढे ब्लाऊज आहे. सिंगल पीस घेतला तर 490 रुपये आणि 900 रुपयाला तुम्हाला 2 साड्या मिळेल.
ओके.
900 रुपयाला 2 साड्या.
कलर रेंज पण खूप सुरेख आहे.
ठेवा, पाने फुलं सोडून काहीतरी वेगळं पाहिजे तर हे घ्या, 900 रुपयाला 2 साड्या. ठीक आहे, 900 रुपयाला 2.
मस्त साडी आहे.
ही तक्षशिलाची आहे ना आपण बघा, आपली सगळं जगात फेमस रुक्मणी पैठणी. हे बघा, 890 रुपयाला एक आणि 1600 रुपयाला जोडी.
रुक्मिणी पैठणी. वाव,
हे सध्या परत अवेलेबल झाली आहे, मध्ये स्टॉक नव्हता, स्टॉक संपला होता. आता बघा परत आली आपल्याकडे रुक्मणी पैठणी, 890 रुपयाला एक आणि 1600 रुपयाला जोडी. त्याच्यामध्ये तुम्हाला असं चंद्रकोरची डिझाईन पाहिजे ती पण मिळेल. आणि एक डिझाईन मध्ये कमीत कमी 7 ते 8 कलर असतात. हे बघा,
सुंदर रुक्मिणी पैठणी,
1600 रुपये जोडी रुक्मणी पैठणी मध्ये. याचा जो मटेरियल आहे ना, कोरा सिल्कचा मटेरियल आहे, एकदम चापून चोपून बघा सॉफ्ट मटेरियल आहे. तर मार्केटला तुम्हाला 900 1000 अशी रेंज दाखवणार आहे लोक, पण आपल्याकडे तुम्हाला मिळेल फक्त 590 रुपयाला.
फक्त 590.
590. रेट बघूनच एकदम आश्चर्य वाटतं. त्याच्यामध्ये बघा ही अशी पण डिझाईन असणार आहे. हे बघा, 900 रुपयाची साडी फक्त 590 रुपये. हे बघा, जवळजवळ 1000 रुपयाची साडी आहे. त्याच्यामध्ये बघा असं पटोला सांगितलं होतं बघा तुम्हाला, पटोलाची पण डिझाईन आहे, मस्त डिझाईन आहे.
म्हणजे मिक्स डिझाईन आहे.
कोरस, हा कोरा सिल्क मध्ये जबरदस्त साडी आहे बघा.
वाव, यामध्ये डिझाईन वेगवेगळे मिळणार आहे तुम्हाला.
हे बघा,
वाव, एकदम मस्त.
1000 रुपयाची साडी 590 रुपये.
दुकानासमोर कोणाची टू व्हीलर लावली असेल तर 500.
हे आपलं स्वतःच्या मिलचा पटोला मधला पण बनवलंय. जे सॉफ्ट पटोला असतं ना बेंगलोरचा, ते तुम्हाला 5000 7000 त्याची पण कॉपी बनवलेली आहे. कापडाची फिलिंग पण तुम्हाला प्युअरचीच येणार आहे. हे बघा, हे जवळजवळ मार्केटला तुम्हाला 2500-2000 किंमत असते, पण आपल्याकडे तुम्हाला मिळेल फक्त 1290 रुपये.
1290.
1290 रुपये. आणि कापडाची फील बघा, हात लावा कापडाला.
खरंच छान आहे एकदम.
हे बघा,
आणि कलर रेंज प्युअर सिल्क सारखे,
भरपूर. हे बघा, सगळं असं बॉक्स पॅकिंग येणार आहे, सगळं पटोलाची डिझाईन, पटोला सिल्क.
पटोला डिझाईन,
हो, कलर बघा त्याच्यामध्ये किती सुंदर कलर असतो एकदम. साडी ओपन केली की असं वाटतं हा लगेच घेऊन टाकायची. हे बघा साडीचा लुक बघा, साडीचा पदर बघा, पूर्ण भरलेला पदर असतो असं. हे बघा,
सुंदर
विथ ब्लाऊज पीस आहे, पूर्ण साडीला शेवटपर्यंत डिझाईन असती. 2000ची साडी आहे, फक्त 1290 रुपये.
सुंदर साडी आहे.
आता ताई बघा, हे इंस्टाग्राम वरती सगळ्यात जास्त चालणारी साडी आहे सध्या, खूप ट्रेंड मध्ये आहे. लाईट वेट साडी, पूर्ण प्लेन साडी. मार्केटला तुम्हाला 1000 1200 अशी रेंज म्हणजे मिळते आहे, पण आपल्याकडे मिळेल फक्त तुम्हाला 790 रुपये.
790 रुपये.
फक्त 790. आणि त्याच्यामध्ये बघा सगळं जे कलर पाहिजेत लोकांना, सगळे कलर सध्या अवेलेबल आहे.
हे फिरते कलर आहेत सगळे,
हा, फिरते कलर, फॅन्सी साडी, पार्टी वेअर, मस्त एकदम लाईट वेट आहे, विथ ब्लाउज पीस आहे
सगळ्यांना असं काम केलेलं असणार आहे.
सगळं एकदम. बॉर्डर त्याची एकदम नाजूक मस्त बॉर्डर बनवलेली आहे, हँडवर्क आणि भरलेला ब्लाऊज. हे बघा, हा त्याचा ब्लाऊज आहे आणि पूर्ण साडी अशी पूर्ण प्लेन येते, कॅटलॉग पीस आहेत. हे बघा, हे पण मार्केटला जवळजवळ तुम्हाला 1000-1200ला मिळते, पण आपल्याकडे मिळेल फक्त 750 रुपये. हे बघ, सगळं catalogue piece, partywear sari, light weight, 1200 रुपयाची साडी आहे, 750 रुपये.
छान.
पण आपल्याकडे मिळेल फक्त 590 रुपये. हे बघ, 590.
590.
आणि ह्याच्यामध्ये हे कलर बघा सगळं. ते पण खूप डिमांडिंग साडी आहे, म्हणजे इंस्टाग्रामवर खूप लोक रील बनवतात घालून घालून, त्याच्या डिमांडवरतीच आपण एकदम कमी रेटमध्ये बनवली ही साडी.
मस्त साडी, टिश्यू सारखी दिसते.
कलर बघा, हा टिश्यू आहे आणि सगळ्यात जास्त चालणारा कलर हा गोल्डन रेखा कलर.
लेस बॉर्डर.
हो, जोडी ऑफर आहे बघा, 590ला एक, 1100 रुपयाला दोन. अजून एक आपलं सगळं विवरण आहे ना, खुशखबरी द्यायची आहे की आपलं अजून एक जे तळेगाव दाभाडे आहे तिथं आपण एक नवीन शोरूम ओपनिंग करतोय. त्याची तारीख फिक्स झालेली आहे 15 तारीखला, 15 मेला आपण ओपनिंग करतोय.
वा,
आणि जे आपण सगळं ऑफरमध्ये साड्या इथं दाखवलं, जे कुर्तीचं ऑफर आहे समजा, सगळे जे जोड्या ऑफर आहे तिथं तळेगावला पण सेम ऑफरमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
सुंदर. तळेगाव दाभाडेला लोकेशन काय असेल सर?
लोकेशन जे पुणे मुंबई हायवे आहे ते कमान लागते ना, तिथे कमानच्या आतमध्ये गेले की तिथेच आपला मोठा शोरूम दिसेल, द्वारकादास श्यामकुमार.
वा. आणि
15 तारीखला ओपनिंग आहे आणि जे तिथले जो शोरूम ज्यांना जवळ पडते तिथे 15 तारीखला तिथे येऊ शकता तुम्ही लोक.
तर एरियातील सर्व मैत्रिणींना झटपट हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे तळेगाव दाभाडे या एरियातील मैत्रिणींना
आणि तिथे नवीन शोरूमला आहे ना अजून बरंच काही धमाकादार ऑफर ठेवणार आहेत आपण.
सुंदर तर मोठं शोरूम.
1000ला 4 कुर्त्या, 1000ला 4 लेगिन्स, असं धमाकादार ऑफर भेटणार आहे तुम्हाला तिथं.
तर लवकरात लवकर तुम्ही त्या शाखेला भेट द्यायला विसरू नका. 15 मे ला ओपनिंग आहे.